नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं इन्फोटेक मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, संपूर्ण राज्यामधील ज्या मुली आहेत त्यांना आता बारावीनंतरचं शिक्षण अगदी मोफत मिळणार आहे. यामध्ये इंजिनिअरिंग, मेडिकल आणि अशा इतर सहाशे कोर्सचा समावेश असणार आहे आणि याची सुरुवात येणाऱ्या जून महिन्यापासून होणार आहे. ही घोषणा महाराष्ट्र शासनातर्फे करण्यात आली आहे. यामुळे ज्या मुलींच्या घरची आर्थिक परिस्थिती बिकट आहे त्या मुलींचे डॉक्टर, इंजिनियर होण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. तर फक्त डॉक्टर आणि इंजिनियरच नाही, तर यामध्ये आणखी इतर सहाशे कोर्सचा समावेश आहे. यासाठी असणारी अट म्हणजे मुलींच्या पालकाचे वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी असायला हवे. ज्यांचे उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी आहे त्या सर्व मुली या योजनेसाठी पात्र असतील. आणि तसेच जे डबल ई, नीट आणि सी ई टी या माध्यमातून झालेले प्रवेश आणि इतर सहाशे अभ्यासक्रमांचा यामध्ये समावेश असणार आहे. यामध्ये तुम्हाला कोणताही शुल्क आकारला जाणार नाही. तर अशी या योजनेची माहिती समोर आली आहे. या योजनेअंतर्गत मुलींना मिळणारे प्रवेश याची डिटेल माहिती, पात्रता, प्रवेश प्रक्रिया याच्या नोटीस लवकरच येणार आहे. त्यामुळे याबद्दलची सविस्तर माहिती आणि अपडेट्स पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.